चोवीस डिसेंबर सोळाशे पासष्ट, मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी, शके पंधराशे सत्त्याऐंशी, संवत्सर विश्वावसू, रविवार. शिवरायांची आदिलशाही सेनेशी चकमक. मिर्झाराजे जयसिंगाशी झालेल्या तहांतर्गत महाराज मिर्झांना ससैन्य मदत करत होते. डिसेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यात महाराजांनी फलटण, ताथवडे, खटाव, मंगळवेढा हा भाग मिर्झाराजांना पर्यायाने औरंग्याच्या मोगली साम्राज्याला मिळवून दिला. संपूर्ण दक्षिण जिंकण्याचं स्वप्न आपण शिवाजी महाराजांच्या भरवशावर पूर्ण करू शकतो याची खात्रीच मिर्झांना वाटू लागली. याच पंधरवड्यात शिवाजी महाराजांच्या मराठी सैन्याच्या ठिकठिकाणी चकमकी उडाल्या. एका बाजूने शिवराय तर दुसऱ्या बाजूने नेतोजी विजापूरवर हल्ले करत होते.